नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांकडे जर आपण काही मागितलं नाही तर महाराज आपल्याला काय देतात? आपला मनुष्याचा स्वभावच असा असतो की आपण महाराजांकडे काही ना काही मागत असतो. म्हणजे आपण प्रापंचिक आहोत, संसारिक आहोत. आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना अनेक अडचणी येतात, प्रश्न उभे राहतात, संकटे उभे राहतात. मग अशा वेळी आपला स्वभाव असा असतो की आपण महाराजांना छोट्या छोट्या गोष्टी का होईना, छोटे छोटे अडचणी का होईना, महाराजांना आपण त्या गोष्टीचं सोल्युशन मागत असतो किंवा ती माझी इच्छा आहे ती पूर्ण होऊ द्या, हे आपण सर्व काही महाराजांकडे मागत असतो. महाराजांकडे आपण जर काही मागितलं नाही तर महाराज एवढे दयाळू आहेत, महाराज एवढे भक्तवत्सल आहेत की महाराजांचा भक्त जिथे चरण ठेवेल तिथे महाराज त्यांचा हात ठेवतात. म्हणजे माझ्या भक्ताला काटासुद्धा रुतायला नको एवढी काळजी महाराज आपल्या भक्ताची घेतात. त्यामुळे आपण जर का महाराजांकडे काही मागितलं नाही तर महाराज स्वतःला आपल्याला देतात. एवढी काळजी महाराज आपल्या भक्ताची घेतात. त्यामुळे आपण महाराजांकडे काही मागायला नको, आपण फक्त निस्वार्थ भक्ती करायला हवी, आपण नामजप निस्वार्थपणे करायला हवा, गजानन विजय ग्रंथाचं पारायण आपण निस्वार्थपणे करायला हवं, तेव्हाच महाराजांची प्राप्ती होणार आहे. परंतु आपल्या मनुष्याचा स्वभाव असा आहे की आपल्याला कधी ना कधीतरी अशी वेळ येते की महाराजांकडे आपल्याला ते मागावं लागते. आपल्या जीवनामध्ये आपण जीवन जगत असताना प्रापंचिक सांसारिक अडचणी आपल्यासमोर येऊन उभ्या राहतात. मग अशा वेळी महाराजांकडे आपल्याला मागावंच लागते, कारण की आपण प्रापंचिक मनुष्य आहोत, आपण सांसारिक मनुष्य आहोत. आपल्यासमोर जीवनामध्ये अडचणी उभ्या राहतात, प्रश्न उभे राहतात, त्याचं उत्तर आपल्याला सापडत नाही. आपली कुठली तरी इच्छा असते, ती अडकलेली असते, ती पूर्ण झाल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही असं आपल्या स्वतःला वाटते. त्या कंडिशनमध्ये आपण महाराजांकडे मागतो. परंतु त्यावेळी देखील मागणं काही चुकीचं नाही, कारण की ते जगन्नाथ आहेत, ते जगतदाता आहेत, त्या ते देणारच. आपण जी गोष्ट मागू ती गोष्ट महाराज आपल्याला देणार म्हणजे देणार. परंतु त्यामध्ये सुद्धा मागण्यामध्ये सुद्धा महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन व्हावं की महाराज माझ्यासाठी जे करतील ते माझ्यासाठी योग्यच करतील. म्हणजे एक आई असते आपल्या मुलाची काळजी घेते, तसेच महाराज हे आपली माऊली आहेत, ते आपल्या भक्तांची काळजीही घेत असतात. आपण त्यांचे लेकरच आहोत. मग आई जशी मुलाला चाकूसोबत खेळू देत नाही की चाकू त्याला लागेल, किंवा सुई असेल, सुईसोबत आई मुलाला खेळू दे देत नाही. धारदार ज्या वस्तू असतील त्या वस्तूसोबत आई आपल्या मुलाला कधीच खेळू देत नाही, कारण की आईला माहीत असते की आपला मुलगा जर का या वस्तूसोबत खेळला, आपलं बाळ जर का या वस्तूसोबत खेळलं तर त्याचा खेळता खेळता त्याला ते लागणारच आहे. त्यामुळे आई मुलाला त्या वस्तूसोबत खेळू देत नाही. तसेच एक्झॅक्टली सेम महाराज आपली माऊली आहेत. एका आईप्रमाणे महाराज आपली काळजी घेतात, आपण त्यांचे बाळ आहोत. त्यामुळे महाराज आपली तीच इच्छा पूर्ण करतात की जी आपल्यासाठी योग्य आहे. आयुष्यामध्ये आपल्याला जीवन जगत असताना त्या गोष्टीचा त्रास होणार नाही अशीच गोष्ट महाराज आपली पूर्ण करतात. त्यामुळे महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन होऊन तुम्ही जर का कुठली इच्छा महाराजांच्या समोर प्रकट केली तरीसुद्धा महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन व्हा. त्यांना सांगा की बघा माझी इच्छा आहे, परंतु तुम्हाला जर का योग्य वाटत असेल तरच माझी ही इच्छा पूर्ण करा, किंवा माझी ती इच्छा पूर्ण केली नाही तरी चालेल. म्हणजे एवढं समर्पण, एवढी एकनिष्ठता, एवढी भक्ती आपली महाराजांच्या चरणाशी हवी की महाराज जे करतील माझ्यासाठी ते योग्यच करतील आणि महाराजांचं जे नियोजन असते ते अचूक असते, ते आपल्यासाठी योग्यच असते. तीच गोष्ट महाराज आपल्याला देतात आणि तीच गोष्ट आपल्या जीवनामध्ये घडते. महाराजांच्या इच्छेच्या जर का तुम्ही स्वाधीन झालं तर आयुष्यामध्ये कधीही कशाची कमतरता तुम्हाला जाणवणार नाही. आयुष्यामध्ये आनंद येईल, समाधान येईल. आपण एवढ्या मनाच्या श्रेष्ठ भावनेपर्यंत पोहोचू की महाराज आपल्यासाठी जे करतील ते योग्यच करतील. महाराजांनी आत्तापर्यंत माझ्यासाठी योग्यच केलं आहे. म्हणजे कोणाकोणाची अशी सवय असते की भूतकाळाच्या गोष्टी देखील चघळत बसतात की भूतकाळामध्ये असं झालं म्हणून मग माझ्यासोबत असं झालं, भूतकाळामध्ये असं म्हणजे तेव्हा मी असं करायला नव्हतं पाहिजे म्हणून माझ्यासोबत असं झालं. जरी एक तो एक गजानन भक्त असला तरीसुद्धा, परंतु आपण या गोष्टीचा कधीही विचार करावा की महाराजांची ती इच्छा होती, महाराजांच्या इच्छेने ते झालं आणि जे झालं ते माझ्यासोबत चांगलंच झालं आहे. सध्या तुम्ही ज्या कंडिशनमध्ये असाल ती कंडिशन, ती इच्छा महाराजांची मानून जीवन जगायला सुरुवात करा. महाराजांचा भरपूर नामजप करा, म्हणजे एकही क्षण जीवनातला व्यर्थ करू नका. महाराजांचा खूप नामजप करा, म्हणजे ग्रंथाचं पारायण करा, महाराजांच्या सेवेमध्ये तुम्ही तल्लीन व्हा. नामजप करायचा म्हणजे देवघरासमोर बसूनच नामजप झाला पाहिजे असं काही नाही, कारण की ते प्रत्येकाकडून शक्य नाही की देवघरासमोर तुळशीची माळ घेऊनच आपण नामजप करू शकू, हे प्रत्येकाकडून शक्य नाही. कारण की सध्याच्या आयुष्यामध्ये, सध्याच्या काल सध्याच्या कलिकालामध्ये प्रत्येकाकडून नामजप हे देवघरासमोर बसून करणं शक्य होत नाही, कारण कामं असतात, ऑफिसचे कामं असतात, बाहेरचे कामं असतात. आपल्याला आपला उदरनिर्वाह करण्यासाठी पैसे देखील कमावे लागतात. घरात जरी हाऊसवाईफ असली तिलासुद्धा असंख्य कामं असतात, मुलांच्या स्कूलचे भरपूर कामं असतात, सगळं काही घरातलं सांभाळायचं असते, पतीला सांभाळायचं असते, टिफिन बनवायचे असतात किंवा आणखीही काही कामं असतात. हाऊसवाईफ जरी असली तरीसुद्धा ती आपलं घर चालवण्यासाठी काही ना काहीतरी घरात बसूनसुद्धा काम ती करत असते. कोणी मशीन काम करत असेल, शिलाई काम करत असेल किंवा कुणी घरात बसून काही आण आणखी काही दुसरं काम करत असेल, क्लासेस घेत असतील, ट्युशन घेत असतील. मग अशावेळी त्या स्त्रीवरती देखील भरपूर बर्डन असते, पुरुषावर तर असतेच की पूर्ण फॅमिली सांभाळायची आहे. मग अशावेळी आपलं देवघरासमोर बसून तुळशीची माळ हातात घेऊन नामजप करणं शक्य होत नाही. तुम्ही चालता बोलता नामजप करा, महाराजांचा गणगण गणात होते मंत्राचा जप करा किंवा ओम श्री गजाननाय नमः या मंत्राचा जप करा किंवा महाराजांचा नामजप करा, गजानना गजानना. एवढं जरी तुम्ही दिवसभर केलं, जेव्हा तुम्हाला आठवण आली तेव्हा तुम्ही नामजप केला. नामजप हा सर्वश्रेष्ठ आहे. म्हणजे तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण एक वेळ नाही केलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुमच्याकडून म्हणजे ज्यांच्याकडून होते त्यांनी आवर्जून करावं, परंतु आता करणं होत नाही तर तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं नाही तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्ही सतत नामजप करा, महाराजांच्या सतत नाम नामामध्ये राहा. जेव्हा तुम्हाला झोपेतून जाग येईल तेव्हा तुमच्या मनामध्ये, तुमच्या बुद्धीमध्ये, तुमच्या ओठावरती महाराजांचंच नाव आलं पाहिजे. एवढी एकनिष्ठ, एवढी समर्पित आपण सेवा ही करायला हवी. काही मागण्याचा जर का प्रश्न राहिला तर महाराजांकडे एवढंच मागा की तुमची प्राप्ती मला होऊ द्या. आपण नेहमी करता भौतिक जगाचा विचार करतो. आपण जीवन जगत असताना मला हे हवं आहे, मला घर हवं आहे किंवा मला गाडी हवी आहे किंवा मला प्रत्येक आपली जी इच्छा असते, प्रत्येकाच्या इच्छा ह्या वेगवेगळ्या असतात. प्र चांगली नोकरी हवी आहे, ते सगळं काही महाराजांवरती सोडून द्या. महाराजांचा जर का तुम्ही नामजप केला तर तुम्हाला महाराजांना कधीच काही मागण्याची गरज पडणार नाही, कारण साक्षात आपल्याला भगवंताची, आपल्याला ब्रह्मांड नायकाचीच प्राप्ती होणार आहे. मग तिथं मागायचं काय आहे? कारण महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, ते जगन्नाथ आहेत, त्यांना सगळं काही दिसते. महाराजांचा नामजप करतो, महाराजांची आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा महाराजांना सगळं दिसते की माझा भक्त किती अडचणीमध्ये आहे, तो कोणत्या कंडिशनमधून चालला आहे. त्यामुळे महाराजांना आपली संपूर्ण चिंता असते. जशी एका आईला आपल्या बाळाची चिंता असते, आपल्या मुलाची चिंता असते, तशीच सेम महाराजांना आपली चिंता असते की माझा हा शिष्य आहे किंवा माझा हा भक्त आहे, याच्या जीवनामध्ये ही ही अडचण आहे, त्या तर ती अडचण पूर्ण करणं, त्याच्या जीवनामध्ये ही ही अडचण आहे, तो या अडचणीसोबत तो झुंजतो आहे किंवा ही अडचण त्याच्या आयुष्यामध्ये आहे, तर महाराज प्रयत्न करतात, तर महाराज ती जी अडचण आहे ती नक्कीच दूर करतात. महाराजांना आपल्याला काही मागण्याची गरज पडत नाही. आणि कधी जर का आपल्याला अशी कंडिशन आली की महाराजांकडे काहीतरी मागायचं आहे, तरीसुद्धा महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन व्हा. महाराजांना फक्त आपली जी इच्छा आहे ती बोलून दाखवा, परंतु ती पूर्ण व्हावीच असा अट्टहास कधी करू नका. महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन व्हा, आपलं आयुष्य खूप सुंदर होईल. आता असेही खूप जण असतात की महाराजांनी दहा इच्छा पूर्ण केल्या आणि अकरावी इच्छा महाराजांनी पूर्ण केली नाही, म्हणून मग महाराजांवरती रोष धरायचा, रागवायचं की माझी ही इच्छा पूर्ण झाली नाही, मी तर तुमची इतकी शे सेवा करतो, इतकी भक्ती करतो. तर सेम इथे तेच उदाहरण लागू होते की जशी आई चाकूसोबत किंवा धारदार वस्तूसोबत आपल्या मुलाला खेळू देत नाही, सेम महाराज तसंच करतात. जी गोष्ट आपल्यासाठी अयोग्य आहे, जी गोष्ट आपल्यासाठी कामाची नाही, ती गोष्ट किंवा ती इच्छा महाराज आपली पूर्ण करत नाही. त्यामुळेच महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन व्हा. महाराजांच्या इच्छेच्या स्वाधीन जर का आपण झालं तर आपलं आयुष्य खूप सुंदर होणार आहे, आनंदामध्ये जाणार आहे. महाराजांचं तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करा. कलियुगामध्ये सर्वश्रेष्ठ साधन हे नामस्मरण आहे. त्यामुळे शक्य तेवढं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा, शक्य तेवढं महाराजांची भक्ती करण्याचा प्रयत्न करा. महाराज सतत आपल्या चित्तामध्ये असायला हवं, महाराजांचं चिंतन सतत आपल्या चित्तामध्ये असायला हवं. चिंता केल्यापेक्षा, आपल्या जीवनाची चिंता केल्यापेक्षा महाराजांचं चिंतन करा. महाराज कधीही कशाची कमतरता पडू देणार नाहीत, महाराज कधी कशाची उणीव आपल्याला भासू देणार नाही. त्याचा स्वभाव असा असतो की आपण जीवन जगत असताना फक्त आपण जीवनाचंच बघतो की जीवन जगत असताना मला हे हवं किंवा ते हवं, परंतु आपण गेल्याच्या नंतर देखील आपला प्रवास हा सुखाचा झाला पाहिजे अशी चिंता आपल्याला हवी. त्यामुळे महाराजांची भक्ती करा, महाराजांच्या चरणाशी समर्पित व्हा. जीवन जगत असताना आपल्याला आनंद मिळणार आहे आणि आपण गेल्याच्या नंतर देखील आपल्याला आनंद मिळणार आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांचा महाराज नक्कीच कल्याण करू, हीच गजानन चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.